भारतातील एकमेव असे अनन्यसाधारण धार्मिक महत्त्व असणारे मातृलिंग मंदिर अंबाबाई मंदिर हे अद्भुत स्थापत्यशास्त्राचे एक उत्तम उदाहरण आहे. या मंदिराच्या रचनेमध्ये अनेक वैशिष्ट्ये आढळतात. बाहेरून एक मजली दिसणारी अंबाबाई मंदिराच्या सर्वत्र अंतर्गत मात्र दोन मजले आहेत. त्यातच खालच्या मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याच्या ठिकाणी वरच्या मजल्यावर हे मातृलिंग मंदिर आहे. या मातृलिंग मंदिराच्या मुख्य शिखर आहे. शक्ती उपासनेच्या परंपरेप्रमाणे असलेल्या या मातृलिंग मंदिराच्या रचनेचा काळ आणि मुख्य मंदिराचा काळ हा एकच आहे. ज्याप्रमाणे खाली कासव चौक आणि गर्भगृहात अंबाबाईची मूर्ती अशी रचना आहे, अगदी त्याच पद्धतीने वरच्या मजल्यावर पहिल्यांदा नंदी आणि गर्भगृहात महादेवाची पिंड आणि मागे चौथऱ्यावर श्री गणेशाची मूर्ती आहे. या ठिकाणच्या शिवलिंगालाच मातृलिंग म्हटले जाते. सहसा या ठिकाणी दर्शनाला कोणालाही सोडत नाही. मात्र प्रत्येक श्रावण सोमवारी, वैकुंठ चतुर्थी, महाशिवरात्री तसेच रोज अंबाबाई देवीच्या आरतीच्या पंचयतन पूजेवेळी अशा शिव उपासनेच्या निमित्तानेच या मातृलिंग मंदिरात जाता येते, अशी माहिती मंदिर रचना आणि मूर्ती अभ्यासक प्रसन्न मालेकर सांगतात.
शिवभक्तांच्या दृष्टीने श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. भगवान शंकराची उपासना तसं तर प्रत्येक सोमवारी केली जाते, पण श्रावण सोमवारी या शिव उपासनेला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. या निमित्तानं देशभरातल्या ठिकठिकाणच्या शिवमंदिरांमध्ये भक्तजन दर्शनासाठी गर्दी करत असतात. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिरात दुसऱ्या मजल्यावर असलेलं मातृलिंग हे असंख्य भाविकांच्या श्रद्धेचं स्थान आहे. दरवर्षी श्रावण सोमवार, महाशिवरात्र, वैकुंठ चतुर्दशी या शिवाशी निगडीत असलेल्या तिथींना, वारांना या शिवमंदिराचं दर्शन सगळ्यांसाठी खुलं होतं. रोज करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकारात होणाऱ्या किंवा या देवीच्या नित्योपचारात होणाऱ्या चार आरतीच्या वेळेला या शिवलिंगाचं दर्शन जरी घडत असलं तरी सर्व भक्तांसाठी दिवसभर खुलं दर्शन राहण्याची वेळ म्हणजे या श्रावण सोमवारची मानली जाते.